महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हो, गोरक्षे संबंधित तुमचे काय मत आहे?
मी आता जस्ट आता पडेगावून येत होतो.
हां.
प्रत्येक चौकात एक एक झेंडा, एक एक झेंडा, एक एक झेंडा, कोणी गळ्यात घातलेला, कोणी मिरवतोय, पण कोणी गौरक्षकच्या बारेमध्ये बोलत नाही, त्यांना त्यांच्यावर हल्ले होतात, कोणी कुठं पण अत्याचार करतात. अगर एखादी गाडी पकडली तर कोणी कोणाच्या फोनवर सुटतात. हा, त्याच्याबद्दल तर बोला. ज्याच्याला ज्याला देश पहिले आपले गौरक्षक, पहिले गौमाता, नंतर पक्ष, पहिले त्याची रक्षा करा, बाकी सगळं. जय श्रीराम.
मग तुम्ही आता अं, आतापर्यंत असं काही कारवाया केल्यात का? काही गाड्या पकडल्यात का?
हे बघा कसं असतं, सगळं आहे ना एका ह्याच्यात बंद केलेलं असतं, उघडून नाही दाखवत आम्ही. ज्या वेळेस वेळ येईल त्यावेळेस आमचे भाऊ आहे ते सगळ्यांना दाखवून की आम्ही कोण आहे. जय श्रीराम.